नमस्कार, माझं नाव श्रद्धा गुरव. मी as a facility coordinator, Foundation for Mother and Child Health या संस्थेमध्ये काम करते. आमची संस्था काही कंगारू मदर केअर हा प्रोजेक्ट सध्या राबवत आहे. या प्रोजेक्ट अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथील medical officer, PHN, staff nurses यांचं आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी कंगारू मदर केअर याचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणाचा मेन उद्देश हेच आहे की जे पण कमी वजनाचे बाळं कम्युनिटीमध्ये आढळतील, त्यांना योग्य ती माहिती देणं, त्यांचं योग्य ती माहिती त्यांना पोचवून त्यांचं वजन कसं वाढता येईल त्याच्यासाठी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. सर्वप्रथम मी डॉक्टर दीपा शुक्ला मॅम, जे MOH आहेत, आणि डॉक्टर सुहासिनी बडेकर मॅडम, ज्या RCH officer आहेत अंडर कल्याण डोंबिवली महानगरपालिका, यांचा धन्यवाद करते. त्यांच्या परमिशनमुळेच आज आम्ही हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आली. त्याचबरोबर आजचे ट्रेनर रेखा सामंत मॅम, त्यांना पण मी खूप खूप धन्यवाद बोलू इच्छिते. त्यांच्यामुळेच आजचं हे प्रशिक्षण पूर्ण करण्यात आले आहे. त्याचबरोबर KHPTची टीम, जय मोरे सर आणि डॉक्टर सारिका ह्या पण आजच्या ट्रेनिंगमध्ये सहभागी होते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव जयकुमार मोरे. मी प्रोजेक्ट ऑफिसर म्हणून KHPT या संस्थेमध्ये काम करतो. आमचा प्रोजेक्ट हा KHPT आणि FMCH या दोन संस्थेमध्ये आम्ही एकत्र एकत्र राबवत आहोत. याच्यामध्ये कंगारू मदर केअर हा प्रोजेक्ट आम्ही राबवत आहोत. याच्यामध्ये 2.5 किलोपेक्षा कमी वजनाचे बाळ, ज्यांचं वजन कमी असतं, त्यांच्याकरता आम्ही काम करतो. त्याच्यामध्ये KMC पद्धती वापरली जाते. हा प्रोजेक्ट उल्हासनगरमध्ये तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही राबवत आहोत. तसेच आज दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी KDMCमधील मेडिकल ऑफिसर, नर्स आणि आशा यांचं ट्रेनिंग आयोजित करण्यात आलं होतं. या ट्रेनिंगकरता ट्रेनर म्हणून रेखा सामंत मॅडम या उपस्थित होत्या. त्यांनी KMC संदर्भात पुढीलप्रमाणे त्यांनी माहिती दिलेली आहे की KMCमुळे होणारे बाळाला आणि आईला काय फायदे होतात, तसेच KMCमुळे मृत्यूदर, जन्मजात बालकांचा मृत्यूदर कसा कमी होतो याबद्दल त्यांनी माहिती दिली. तसेच KMC bag आणि KMCचं डेमॉन्स्ट्रेशन कशा प्रकारे केलं जातं याचं त्यांनी डेमॉन्स्ट्रेशन दिलं.